जय साईनाथ ग्रुप आयोजित पालखी सोहळ्याचं उत्साहात प्रस्थान. जय साईनाथ ग्रुपच्या वतीने आयोजित श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र सप्तशृंगी गड वणी व या वार्षिक पालखी सोहळ्याला यंदा दहावे वर्ष पूर्ण झाले. या पवित्र पालखीचं भक्तिभावपूर्ण वातावरणात शिर्डी येथून प्रस्थान झालं. या पालखी सोहळ्याच्या प्रस्थान प्रसंगी शिर्डी नगर परिषदेचे नगरसेवक नितीन कोते, नगरसेवक अमित शेळके, नगरसेवक अरविंद आप्पा कोते, नगरसेवक दीपक गोंदकर, कोऱ्हाळे सोसायटीचे चेअरमन मारुती भांबारे, नितीन अशोक कोते, राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेश शिंदे, रायभान डांगे, राजू कुलकर्णी, प्रसाद जगताप, रवी चौधरी, सागर जगताप, नितीन जगताप, भाऊसाहेब सदाफळ, मच्छिंद्र झिंजुर्डे, महेंद्र कोते, योगेश बडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी जय साईनाथ ग्रुपच्या वतीने अजित जगताप यांनी उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते, भाविकांचे आभार मानले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी साईनाथ जय साईनाथ ग्रुपचे याही वर्षी वणीची पदयात्रेची आजपासून सुरुवात होत आहे. श्री सप्तशृंगी मातेच्या कृपेने हे या ग्रुपचं दहावं वर्ष आहे. बनातील जगताप पाटील परिवार व इतर त्यांचे सर्व सहकारी हे गेल्या दहा वर्षापासून सातत्याने ही पदयात्रा काढीत आहेत. आणि या पद पदयात्रेचं वैशिष्ट्य एक असं की संपूर्णपणे पदयात्रा ही स्थानिक मुलांची आणि जे वर्षभर आईची सेवा करतात, काही ना काही निमित्ताने अं, आईच्या मंदिरात जाणे किंवा स्थानिक इथं गावातले जेवढे आईचे मंदिर आहेत इथं नवरात्राच्या काळ दरम्यान कार्यक्रम करणे, असे अनेक कार्यक्रम ते दरवर्षी घेत राहतात. तर आणि त्यांचा एक उपक्रम पण अं, ज्या स्त्रियांच्या बाबतीत जे स्त्रियांना काही अडचणी असल्या तर हा पण एक उपक्रम तो ते दरवर्षी राबवत राहतात. तर अतिशय चांगला उपक्रम ते नेहमी करत राहतात आणि या माध्यमातून तर त्यांनी आता हे दहावं वर्ष आहे, तर अखंड हे असंच हे चालू अ- अखंड हे असंच चालू राहणार आहे. आणि हे मी आई आईच्या चरणी प्रार्थना करेल की या ग्रुपला हे सूर्यचंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत ही वारी अशीच चालू राहो आणि जगताप पाटीलाच्या हस्ते आणि इतर सर्व त्यांचे सहकारी यांच्या हस्ते हा कार्यक्रम अतिशय सुंदर हो. पुन्हा एकदा आईच्या चरणी नतमस्तक होऊन आईचा जयघोष करतो. श्रीमा सप्तशृंगी माते की जय.
ओम साईराम. आज शिर्डी येथील जय साईनाथ ग्रुप या ठिकाणी अ, दरवर्षीप्रमाणे गेल्या दहा वर्षापासून अ, सप्तशृंगी माता वणीगड या ठिकाणी शिर्डी येथून पालखी नेत असते आणि आज याच पालखीची या ठिकाणी सुरुवात अ, शिर्डी शहरामधून झालेली आहे. नारळ वाढवायचा कार्यक्रम आमचे सहकारी अमितजी शेळके असतील, मी असेल, इतर अजून सर्व मान्यवर यांच्या हस्ते नारळ वाढून या पालखी आता इथून निघालेली आहे. खऱ्या अर्थानं जय साईनाथ ग्रुप हा दरवर्षी आता सतत दहा वर्ष हा उपक्रम चालू ठेवणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. अनेक युवक इतर नवीन वर्ष आहे आणि संक्रांतीच्या निमित्ताने आई मातेकडे या ठिकाणी जात असतो आणि खूप चांगले मुलं या ठिकाणी अ, पालखीमध्ये सहभाग घेत असतात. मी आमच्या सर्व गोंदकर कुटुंबियाच्या वतीने या पालखीला शुभेच्छा देतो आणि असे दरवर्षी यांची संख्या मोठ्या याने वाढत राहावं अशी मी बाबाचरणी आणि आईचरणी प्रार्थना करतो. थांबतो.
नुकतीच शिर्डी नगर परिषदची निवडणूक झालेली आहे आणि त्यातील विद्यमान नगरसेवक म्हणून अमित दादा असेल, दीपक दादा आणि नितीन दादाही देखील येऊन गेले, आमच्या पदयात्रेला भेट दिली. यांच्या आईकडे मी एकच प्रार्थना करेल की जेवढे सर्व नगरसेवक निवडून आले यांच्याकडून शिर्डीचा चांगला विकास व्हावा, सर्वसामान्यांना चांगला न्याय मिळावा, हीच मी आईचरणी प्रार्थना करतो आणि सर्व तमाम शिर्डीकरांचे मी अगदी मनापासून आभार मानतो. मधून जय साईनाथ ग्रुप आयोजित श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र सप्तशृंगीगड हे आमच्या पदयात्रेचं दहावं वर्ष आहे. सर्व माझे युवक, शिर्डीतले स्थानिक आणि पंचकृषीतले सर्व नागरिक, आम्ही सर्व एकत्र येऊन या पालखीचं गेल्या दहा वर्षापासून आयोजन करत आहे. ही पालखी साधारण पाच दिवसाची असते. सर्वच ठिकाणी आनंदाने कार्यक्रम केले जात असते आणि प्रत्येकाच्या घरी आम्ही गेल्या दोन तीन वर्षापूर्वी जागरणाचाही देखील कार्यक्रम करत असतो. त्यामुळे या सर्वांनाच आनंद होतो आणि आमची पालखी अगदी व्यवस्थित आणि आनंदात जाते आणि शिस्तबद्ध असते.